उठता बसता एक म्हटलं जातं ह्या सरकारच्या माध्यमामधून. आमचा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, कारण बहुजनाचे महापुरुष हे या महाराष्ट्रातून निर्माण झाले. पुन्हा एकदा सांगतो की मी महापुरुषांना कुठल्याही जाती धर्मामध्ये, पंथामध्ये, टेरिटरीमध्ये, विभागामध्ये, राज्यामध्ये मी वाटू इच्छित नाही. पण बहुजन महापुरुषांची कर्मभूमी ही महाराष्ट्र आहे की ती देशाला प्रेरणा देते, देशाला विचार देते, देशातली माणसं घडवते. परंतु महाराष्ट्र पुरोगामी नाही असं माझं तरी म्हणणं आहे. परिवर्तनाची चळवळ आपण बोलतो, पण तेवढी गतिमान झालेली ह्या महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. एक उदाहरण म्हणून मी देतो. मी आता पंधरा दिवसापूर्वी बिहारमध्ये होतो, पटना या शहरामध्ये. रेग्युलरली मी बिहारमध्ये जातो. महाबोधी बुद्ध विहार, त्याच्याबद्दल आपण ऐकलं असेल. तीन महिने लगातार तिथे आंदोलन चाललं. तीन महिन्यामध्ये मी चार वेळा तिथे जाऊन बसलो आणि तेव्हा जाणलं की ह्या बिहारमध्ये आंबेडकर मुवमेंट नाही. पिछड़ा, अति पिछड़ाचा समाज काफी बड़ा है, लेकिन आंबेडकर मूवमेंट नहीं है. जय भीम के सिवाय उनको कुछ समजता नहीं. तेव्हा मी विचार केला की या बिहारमध्ये आंबेडकर मुवमेंट सुरू करायची. आणि पंधरा दिवसापूर्वी पटण्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं अधिवेशन होतं. त्याच्या एक दिवस आधी मी बामसेफच्या अधिवेशनाला होतो. मी वक्ता म्हणून गेलो वैशाली नगरमध्ये. पटना ह्या बाजूला बाजूचा ब्रिज आहे गंगेवरती साडेसहा किलोमीटरचा आणि त्या बाजूला वैशाली नगर. त्या बामसेफचं अधिवेशनचं उद्घाटन करत असताना मला कुशवा महासंघाचे अध्यक्ष बाजूला बसले आणि त्या सांगितलं, भीमरावजी, ये कुशवा भवन हमारा, जिसमें बामसेफ का अधिवेशन होने जा रहा है, आप उद्घाटन कर रहे हैं.
मग त्यांनी मला सोविनर दिलं आणि त्या सोविनरच्या पहिल्या पानावरती भगवान गौतम बुद्ध एका बाजूला होते, दुसऱ्या बाजूला सम्राट अशोकांचा तस्बीर होता, फोटो होता. पाठीमागच्या बाजूला महाबोधी बुद्ध विहाराचा फोटो होता. बोले, भीमराव जी, हम बौद्धिस्ट हैं. मैं बोले, मैं जानता हूं. आणि सांगितलं की या सोविनर मध्ये जेवढ्या ऍडव्हर्टाईज आलेल्या, आम्ही कोणाच्याही दुसऱ्याच्या ऍडव्हर्टाईज नाही घेतल्या, आम्ही आमच्या समाजाच्या म्हणजे कुशवाहा समाजाच्या ऍडव्हर्टाईज आहेत की ज्याच्यामध्ये इंजिनियर, डॉक्टर, मेडिकल दुकानं, क्लिनिक्स अशा प्रकारच्या ऍडव्हर्टाईज. अतिशय सुशिक्षित, धम्माचं आचरण करणारा असा हा समाज आहे. हे परिवर्तन मी बघतो. मोरिया समाजाचं परिवर्तन बघतो, सैनी समाजामध्ये परिवर्तन आपल्याला ज्ञात असेल. मागच्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुलेंचा सत्यशोधक समाज, ज्याला दीडशे वर्ष झाले, महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने कार्यक्रम झाला नाही, त्याचं देखील मला आश्चर्य वाटतं. परंतु दिल्लीमध्ये सैनी समाजाने, मी तेव्हा दिल्लीमध्ये होतो, परिवर्तन सांगतो मी, दुसरं काहीच सांगतो. दिल्लीमध्ये सैनी समाजाने मंगलपुरी ह्या एरियामध्ये, विभागामध्ये त्यांचं सैनी भवन म्हणून आहे. सैनी म्हणजे माळी समाज. राजकुमार सैनी म्हणून राजनीतीमध्ये जे असतील त्यांना ते त्यांचं नाव माहिती आहे, हरियाणाचे आहे. तीन वेळा खासदार राहिले, काहीतरी दोन तीन आमदार त्यांचे चुनके आत आहे हरियाणामध्ये. त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं की दीडशे वर्ष होत आहेत भीमरावजी. सत्यशोधक समाज जिसकी स्थापना महात्मा ज्योतिबा फुले ने की, हम बाबा साहब और ज्योतिबा फुले के अनुयायी हैं.
तेव्हा एक प्रमुख वक्ता म्हणून मी बोलत असताना मी त्यांच्या समोर सांगितलं, मी तुमचं अभिनंदन केलं त्यांचं. बरे, महात्मा ज्योतिबा फुले सांगितलं की महात्मा ज्योतिबा फुले बाबासाहेबांनी त्यांना गुरु मानलेला आहे, परंतु दुर्भाग्यपूर्ण बात है, दीडशे वर्ष होऊन देखील महात्मा ज्योतिबा फुले संपूर्ण देशामध्ये गेले नाही, त्यांची विचारधारा गेली नाही. तर कालची आलेले ज्याला आज शंभर वर्ष होत आहे, आर एस एस बद्दल बोलतो, ज्याला शंभर वर्ष होत आहे ते आर एस एस संपूर्ण देशाभरामध्ये पसरले. कुछ कमियां हमारे में है कि हम लोग ने हमारी महापुरुषों की विचारधारा लोगों के साथ नहीं लेके गए, लेकिन महाराष्ट्र को मत कोसो, दूषण देऊ नका. बरेचसे हिंदी वर्ड येत आहेत. महाराष्ट्रातल्या आंबेडकर वाद्याला दूषण देऊ नका. यही आंबेडकरवादी समाज है जिन्होंने बाबा साहब के बाद त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा चालवली. ती विचारधारा चालवताना त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची विचारधारा चालवली. समान न्याय देण्याचा प्रयत्न आंबेडकर महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांनी केला. इसलिए हम कुछ कम पड़ गए, विचारधारा आपण चालवली नाही, त्यामुळे इतर संघटना ज्या आल्या, ज्याला तुम्ही फंडामेंटल संघटना म्हणू शकता, मनुवादी संघटना म्हणू शकता, त्यांचा प्रचार आणि प्रसार जोरात झाला, लोक आज त्यांच्याकडे जायला लागले.